चला, आजचे पण व्हेज थाली मी तुम्हाला इकडे दाखवतो. हे 6 व्हेज थाली पूर्ण रेडी लावलेले आहेत. सर्व थाल्या सेम आहेत. कोणती तरी एक थाली तुम्हाला दाखवतो बघा. इकडे आपली मेथीची भाजी, बटाट्याची भजी, आपली गवार बटाट्याची अशी ग्रेव्ही भाजी, वरण भात, आपली काले वाटाण्याची रस्सा भाजी, भाकरी मागितली, 4 ताटामध्ये भाकरी मागितली आणि बाकीमध्ये चपात्या मागितले.
गवार बटाटा.
तसं आम्ही व्यवस्थित अरेंज करून दिलं, कारण आज आमच्यावर लोड नाही आहे. फक्त गोल्ड सिल्वर एवढेच जेवायला आहेत.
हो.
लोणचं, सॅलड, पापड, आमरस, आमरस सर्वात दिलेला आहे. हे 6 थाली झाली आणि त्यासोबत हे 10 आयटम, त्यामध्ये 6 थालीचे 6 पापड. आणि त्यांना नेहमी जेव्हा पण भजी होते त्यांना भजीची एक्स्ट्रा प्लेट लागते, तर एक्स्ट्रा प्लेट भजी. आणि इकडे आमच्याकडे आंबे होते तर आंबे आपण त्यांना कापून दिलेले. तर ही आपली झाली आजची त्यांची 6 व्हेज थाली विथ एक्स्ट्रा भजी, आंबे आमच्याकडनं.
व्हेज थाली.
ओके, काय बोलते, काय बोलते?
जेवण ठेवलेलं ना कावळ्याला, तो जेवायला आला कावळा.
कुठे आहे?
गेला जेवण.
जेवण गेला?
हा.
पोट भरलं?
पोट भरला.
आम्हाला रिव्ह्यू दिला नाही आपल्याला.
परत येईल.
तुम्हाला दाखवतो बघा, टँकर मागवलेला, टँकर आलेला आहे आपलं. बघा हे टाक्या किती भरलेत आमचे. हे टाक्या पण अर्धे आहेत, ही टाकी खाली आहे पूर्ण. तुम्हाला पाणी दाखवतो बघा, पाणी एकदम खाली आहे.
850 होते ना?
वाढला भाव, वाढला पाण्याचा भाव वाढला.
असं का? परवा तर घेतलेला 850 नाही.
नाही घ्या हो, 900 घ्या. बंद करा, बंद करा. बघा हां, पूर्ण एक टेम्पो 5000चा एवढ्याच राहतो बघा. अरे वा, भरलं. देऊ का खाली? अंगावर पडेल ना?
वरचा भाग आहे ना वाढवलेला असतं ते का पाणी सांडू नये म्हणून.
हो तेच तेच, म्हणजे हे पूर्ण राहतं आपल्यात.
होय.
बरं झालं. एवढी 5000 आहे आणि ही एक्स्ट्रा आहे सर्व. हो तेच तेच, बास झालं एवढं काय, भरपूर झालं. इकडे वारा किती असो बघा तुम्ही बघा. <clears throat> दुपारची 1:30 वाजले, 1:30. तर एकदम वातावरण एकदम छान आहे. आणि आमची बुबू बघा कशी झोपते, कशी झोपते बुबू तू? आली. आता कुठे जाणार? आता कुठे चालली? ते कोणी खड्डा केला इकडे बुबू? हे खड्डा कोणी केला इकडे? हा बुबू, तुला झोपायला गेला तू? आता तिला स्प्रे मारल्यापासून बघा तिचं एकदम क्लिअर आहे, एक पण टीक किंवा काय तिच्या अंगावर असं बसणार नाही बघा. नाही बुबू, आता क्लिअर झाली ना? जा बस, जा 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 पुढे. हे कसले बनवत आहे लाडू?
कोथिंबीर.
कोथिंबीर वडी.
कोथिंबीर वडी.
हा.
कारण आपल्या पाहुण्यांचे कांदा भजी पण झाली, बटाटा भजी पण झाली. तिकडे बघा कोथिंबीर भजी आम्ही देतोय. आणि उद्या काय? आलूवडी.
उद्या
उद्या बुधवार.
आलूवडीसाठी आलू, हां उद्या बुधवार, उद्या चिकन वडी,
हा, चिकन वडी.
उद्या चिकन पॅटीस.
आज पानं नाही आणलेली ना?
नाही काकी पानं.
नाही.
ती आता ही झाली ना, ती पाट चालली.
हा.
तिथे बघा आजची पण आपली 6 व्हेज थाली आहे. 1 2 3 4 5 6 व्हेज थाली.
इथं असं ठेवतो मग जरा थांबा ना, थांबा तिथं लावून ठेवतो मग पापड पण समजेल ना.
हां
नाही आता
हां, लावा लावा लावा. इथे बघा आमचे पुऱ्या सर्व चालू आहेत. हां ते देऊन ठेवा, म्हणजे काजल लागले तर एक्स्ट्रा तळून ठेवेल तेवढं द्या. आणि आपण ताटं आता वरती नेऊया. आज आमची बघा 6 व्हेज थालीची ऑर्डर आहे, पण आज थालीमध्ये तुम्हाला चपातीच्या ऐवजी आपण पुऱ्या दिलेल्या आहेत, कारण त्यांनी पुऱ्या सांगितल्या आहेत. आणि त्यांना आमरसच्या ऐवजी श्रीखंड हवं, आम्रखंड हवं आहे. हे आंब्याचाच आम्रखंड आहे बघा. तर श्रीखंड पुरी झाली, वरण भात. वरण कुठे? वरण
हे काय तिखट डाळ, त्यांना तिखट डाळ हवी.
अच्छा, हेच आहे का? वरण भात आणि भाज्या आणि आज बनवलेली आहे कोथिंबीरची वडी.
तिखट डाळ म्हणतात.
हो, कोथिंबीर.
म्हणजे आज पूर्ण थाली तुम्हाला वेगळी दिसते बघा.
आज गुढीपाडवा स्पेशल.
गुढीपाडवा स्पेशल आज आमरसपुरी थाली, आम्रखंडपुरी थाली.
आणि आपल्या गेस्टनेच हे सगळं म्हणजे डिमांड केलंय, भाज्या वगैरे.
हो, आणि आज पापड पण बघा वेगळे पापड दिलेत आम्ही, 6 पापड आहेत ना.
आता आमचे ते पापड होते ते संपले, म्हणून दुसरे पापड आहेत गणेश.
चला, हे सर्व थाली आता आम्ही एक एक करून आता वरती नेतो. बघा आपला वहिनी रेडी आहे, व्हेज थाली, चिकन थाली.
रेडी आहे का?
इकडे बघा, आज बघा व्हेज थाली पण आहे, चिकन थाली पण आहे. पण आपल्याकडे बघा आपण कधी कधी समजून घेतो की कायच ऑप्शन नसतं, पण इथे आम्ही एक व्हेज थाली रेडी केली आहे, पण आज त्याच्यात दोनच भाज्या दिल्यात. एक पालेभाजी दिली आहे आणि बटाट्याची कात्रा, वरण भात, कांदा भजी, आमरस. आणि हे आपले गेस्ट का आम्ही बघा, आम्ही पण आपल्या सर्व्हिसपेक्षा जास्त देतो.
पालाभाजी नाही, पालक.
आम्ही नियम काय ठेवला, एक व्हेज थाली आम्ही देत नाही, बरोबर. पण इथे का आपले हे रिपीटेड गेस्ट आणि तिसऱ्यांदा आले, तर आपली पण रिस्पॉन्सिबिलिटी आहे की त्यांना अजून कम्फर्टेबल करायचं, त्यांना परत परत तिसऱ्यांदा काय ते चौथ्यांदा यावं, ही आमची इच्छा असते. म्हणून आम्ही बघा व्हेज थाली पण बनवली आहे आणि त्यांना जशी भजी लागते एक्स्ट्रा तशी भजी पण बनवली. आणि बाकीचे त्यांचे चिकन थालीची ऑर्डर आहे. 3 चिकन थाली इकडे दिसते, 1 2 3. नेहमीप्रमाणे चिकन ग्रेव्ही, एक आहे कढी, सोल कढी, भात. आणि त्यांना वडे नको द्यावी, कारण त्यांनी सकाळच्या ताटामध्ये वडे खाल्ले, मटन थाली सकाळी खाल्ली होती लंचला, तर त्याच्यात वडे खाल्ले म्हणून त्यांना यावीच भाकरी पाहिजे. आणि तुम्हाला माहिती आहे की आपल्या या ताटात आपण एक एकच लॉलीपॉप देतो बघा. जसं हे झालं ताट नंबर 1चं, हे ताट थाली नंबर 2 आणि हे झालं थाली नंबर 3. म्हणजे ताटाप्रमाणे आपले हे बघा 1 2 आणि 3, हे झाली आपली थाली, चिकन थाली रेडी झाली. आतापासून आपण कॉम्प्लिमेंटरी जे होतं ऑमलेट द्यायचं बंद केलं आहे. परत सांगतो, आता हे आपले रिपीट गेस्ट आहेत, एक दोनदा येणं ठीक आहे, तिसऱ्यांदा म्हणजे मोठी गोष्ट आहे. मग हे सर्व आमच्यातर्फे बघा, हे हा जे लॉलीपॉप तुम्हाला त्यांना देतोय बघा एक्स्ट्रा थालीमध्ये, तर ही वाटी नाही घेते बघा, वाटी पण मला जर अशी डॅमेज दिसली तर मी साईडला ठेवतो. आणि हे तिसरा लॉलीपॉप, म्हणजे एक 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 लॉलीपॉप आमच्यातर्फे.
लॉलीपॉप पडला.
हे आता थालीमध्ये बघा गेली, ही कॉम्प्लिमेंटरी दिलं सर्व.
आता व्हिडिओ बघणाऱ्यांनी थांबते राहील. हां, आता इकडे बघा, इथे मी का देतो ह्याचं रिझन आहे की हे गेस्ट रिपिटेटिव्ह गेस्ट आहेत म्हणून, नाही तर तुम्ही मला इथे सांगू नका की त्यांच्या थालीमध्ये 2 लॉलीपॉप होते आणि आम्हाला एक दिला. ठीक आहे, म्हणून दाखवलं. सर्व झालं. हे कोणाचा तुकडा उरलाय
<laughs>
बारीक दिसले ते टाका.
हे बघा, हे टाकू.
हा त्याच्यातच टाक, ह्याच्यात ह्याच्यात त्याला कमी मास आहे ना.
ओके, तर अशा प्रकारे इकडे आपली थाली रेडी झालेली आहे आणि आम्ही आता घेऊन चाललो वरती. आणि
इकडे पसार आहे ते.
चला जाऊया.
चला बाय बाय.
सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा तुम्हाला नाश्ता फक्त आता बोर्डवर दाखवू शकतो, सर्व संपलेला आहे कारण मी आज लेट उठलो. मी उठलो आज 9:30ला, तोपर्यंत नाश्ता गेला होता वरती. तर हे सर्व बघू नका, हे कालचं आहे. आज 5 माणसांसाठी 5 प्लेट वडे गेले आहे, 1 प्लेट एक्स्ट्रा वडे गेले आहे, दुसरी प्लेट पण एक्स्ट्रा वडे गेले, पण सिंगल अजून मागून खाल्लेला आहे. 1 चहा आणि 3 कॉफी एवढे तर झालेच. पण आता आपलं खाली ट्विन 1 आणि ट्विन 2 रूममध्ये पण चेक इन झालेलं आहे. तर त्यांना पण 3 प्लेट साबुदाणे विचारलं तर नाश्त्याला काय आहे, तर साबुदाणे वडे. आजची तारीख 11 एप्रिल आणि हे सर्व आता जे बनतात आहे ते आपल्या ट्विन रूममध्ये जे माणसं एक्स्ट्रा आले त्यांच्यासाठी बनतात आहेत. चला या. आणि बाकी सर्व आता बघा, हे सर्व क्लीन व्यवस्थित होईल. आता डिलिव्हरी आलेला आहे आपल्या घरी. आज मी डिलिव्हरी आला आणि काका कोण भाजीवाले.
माझा फोटो मारताय.
हे काय डोक्यावर
भाजी
भाजी नाही, ते गुरांसाठी आहे ना.
गुरांच या पालखीला खाली.
हां येस, आज पालखी तुमच्याकडे
हा, आमच्याकडे म्हणजे आमचं घर घेऊन जाणार. बघूया आधी, ते ठरलाही नाही काही.
येतो येतो संध्याकाळी ना, 7च्या पुढे.
संध्याकाळी 7च्या पुढे, 7 आठ.
वा चला, हे बघा इकडे अरेंजमेंट केलेले.
माझा फोटो घेतला
नाही ना, फोटो नाही घेतला, व्हिडिओ घेतला तुमचा.
तर मी व्हिडिओ, आता फोटो आला चांगला तरी आहे काय आधी फोटो?
हां व्हिडिओ आला, व्हिडिओ मस्त दिसतं टकाटक. गावात मग गावातले शेतकरी असे दिसले पाहिजे ना, ते कुठे युनिफॉर्मवर दिसले पाहिजे. <laughs>
होय, मग हे आलंय ना त्याच्यात.
हां मस्त ना.
मस्त.
<laughs>
या हो या.
बघा गावातले माणसं लाजत नाहीत बघा, ते डोक्यावर असू दे नाही तर कशावर नाही. तर मुंबईची माणसं आमचं घर साफ नाही, आमचं घर छोटं आहे, आमचं घर मोठं आहे. काय आहे ते कधी उघडणार ते? नंतर थोड्या वेळाने. हां जा जा. हे काजलसाठी गिफ्ट आलेलं आहे, काजलसाठी गिफ्ट आलेलं आहे. ते नागगोळीचा साप कसा बाहेर येतो तसं बघा बाहेर आला.
हा.
अजून जरा दाबला की अजून बाहेर आला जरा. माहिती आहे ना नागगोळी आग लावली की काले केली व बाहेर येते आणि धूर केवढा येतो त्याचा.
आमचे ना, आम्ही ना म्हणजे आमच्या इथे मी राहायची ना बदलापूरला, त्या लहानपणी दिवाळीत आम्ही ते नागगोळी ते हे करायचो ना, आजूबाजूला एवढे ओरडायचे ना, डाग तो जात नाही ना, मग पायऱ्यांवर आम्ही करायचो ना, तो डाग जात नाही.
आता नाही वापरत. लाईट बंद कर.
मग तुम्ही एक सांगा, तुम्ही आजूबाजूवाल्यांच्याच पायऱ्यावर काय करायचे? तुम्ही स्वतः
आजूबाजूला ना पायरी सगळ्यांना वेगळी वेगळी नव्हती का, एकच कॉमन पायरी होती, पण ते आम्ही सगळे छोटे मुलं ते करायचो ना, तर डाग राहायचे ना, ते जात नाही ना, मग ते ओरडायचे, आय उठा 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 असं करायचे.
हां मग हे बघा, हा फॅन आता आम्ही खालती आणलेला आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं, आता मला वाटतं खाली पण आपल्याला 1-2 फॅन असे लागणार आहेत, कारण पिनवाले पण इकडे तिकडे बसतात ना, तर डीमार्टमधून आणूया परत. हे सर्व डीमार्टमधूनच आणले होते माहिती आहे ना.
बापरे
हे बघा बब्बू कुठे झोपली आहे. इकडे दाखवतो बघा, भाजी शॉपिंग झाली माझी. आणि आजचे तुम्हाला स्टाफ दाखवतो. आज आमच्याकडे सकाळसाठी 2 स्टाफ आहेत. आणि हे स्टाफ आपल्याला का त्याचा असा रिझन का?
रात्री पण, कारण की नमिता वहिनी आणि साक्षी वहिनी आहे ना, त्यांच्या घरी पालखी येणार आहे ना आज, तर त्यांना यायला नाही मिळणार कामाला, म्हणून.
म्हणजे गावी असे पालखी बिलकी आले की कसे माणसं बिझी होतात.
घरात येते ना पालखी, मग कसं
तर आम्ही यांनाच रिक्वेस्ट केली की तुम्ही डबल करा, म्हणजे आता करतील मग थोडा वेळ घरी जातील आणि परत येतील.
परत संध्याकाळी येणार.
म्हणजे हे पण सांगतो की स्टाफ अरेंजमेंट पण इकडे टास्क असतं, एवढा सोपा नाही स्टाफ अरेंज करणं पण लगेच. आणि सर्वांचे सण असतात, सर्वांचे फेस्टिवल्स असतात.
बाबू.
अजून काय काय झालं, उघडलं वाटतं?
Thank you याच्यासाठी.
कसलं thank you? मग उघड त्याचं, चल उघड त्यांच्यासमोर. मग
हे होऊ दे सगळं.
अच्छा नंतर उघडणार.
दुपारी.
चालेल. चला, आजचा मेन्यू तुम्हाला इकडे काय दिसणार नाही. आता हे अपग्रेड करायचं सोडून दिलेलं आहे काजलनी.
नाही नाही, लिहिलं नाही आज. झाले पण आमची भाजी, डांबे बटाट्याची भाजी, रस्सा भाजी.
कोण कोणते दाखवा, डांबे बटाट्याची भाजी दाखवा झालेली. वाजले बघा 12, 12:15 पर्यंत सर्व. अरे बापरा, हे काय इकडे आंबे,
काकीने दिले, काकीच्या झाडाचे.
वा.
हे बघ, डांबे बंद केलं.
डांबे बटाट्याची भाजी ही पण आपल्या गेस्टनी सांगितलेली आहे बनवायला, बरोबर?
रस्सा भाजी हो, इकडची खास.
त्यांनी आवडीने सांगितली. अजून
आणि इथं वालीची शेंगाची भाजी होते आहे.
कुठे ह्याच्यात पॅक करून ठेवली आहे काय?
हे बघा,
तू बोलली झाली भाजी.
म्हणजे झाली हो, फोडणी देत आहे.
आता किती वेळ लागेल तिला?
होईल, 10 मिनिटात होईल वालीच्या शेंगाची
आता हे कोणती भाजी?
झाली हे काय झाली आता मग त्या मेथीची रोटी तर.
भाजी.
पिशवी काढा आणि मी तुम्हाला दाखवणार.
काजलला केवढं मोठं गिफ्ट दिलेलं आहे.
आल्याचं काय थोडस बघूया, थोडस
स्पेशल दिलेलं आहे ते.
हा ये बघूया, ये थोडंसं ये बघूया, ये इकडे.
थोडस. तर मी कायची आणते थांब,
टेन्शन टाक सगळं.
कायची आणते थांब, थोडस बघूया.
खुशी बघा किती झाली आहे. काय असेल का वहिनी सांगा त्याच्या आतमध्ये.
यांना माहिती
ते हे काय ते कपाट ड्रॉवर.
आम्ही यांच्या समोर उघडू.
हा उघडा.
<laughs>
काय मागवलेलं आहे?
1 2 3 4 5 6. <laughs> चालेल. आणि
तर
नाही येत.
झालं, याच्यात काय नाही आता. हे ते आपले ड्रॉवर असतात ना, चेस्ट ऑफ ड्रॉवर्स म्हणतात ना याला, ते आहेत बरोबर.
येस येस. मला हे कशासाठी पाहिजे? आता हे इथं दिसतंय ना हे सगळं मी चेंज करणार आहे किचनचं जरा.
हां अच्छा,
हां, आणि मला डब्बे दिलेत ना त्या.
हे ओपन तरी कर, लावून तरी दाखव त्यांना फटाफट. तिथे बघा हे काय सिस्टम आहे तुम्हाला दाखवतो बघा. हे ड्रॉवरचे मधले मधले भाग आहेत, म्हणजे हे बघा सर्व पार्ट्स असे असे दिलेले आहेत आणि त्याला जॉईंट करायला बघा हे हा एक भाग आहे, तर त्याला असं हे सर्व असे स्टँड दिलेले आहेत बघा. बघा काजलने तिकडे लावलेत बघा. आणि तसं एक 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 त्याच्यात टाकायचं आपलं. तर हे सर्व आता तुम्हाला बघा आम्ही फास्ट फॉरवर्डमध्ये लावून दाखवतो. झालं बरोबर? उघडतं सर्व बरोबर? सर्व एक एक व्यवस्थित स्मूथ आहेत ना असे? 1 2 3.
7 5 6.
मग आता हे आता मी घेऊन चाललो आपल्या गोल्डन सिल्वर रूममध्ये.
माझं
बघा तुम्हाला सांगतो, हे पाटी तुम्हाला दिसतं, हे आम्ही ॲमेझॉनवरून मागवलं आहे आणि आपल्याला कितीला पडलं माहिती आहे का काजल?
8 9 9.
959, म्हणजे 960 रुपयाला पडला आहे समजा डिलिव्हरी सकट, म्हणजे डिलिव्हरी पकडून सर्व 960. आणि तुला ह्याचा बाहेरचा रेट सांगू का? बाहेरचं 1200च्या खाली देत नाही कोण. तुम्ही ऑफलाईन कुठेही विचारा, तुम्हाला 950ला हे देणारच नाही. क्वालिटी पण चांगली आहे. स्टोअरमध्ये जाऊन दुकानात जाऊन घेतलं तर 1200 ते 1500, 1600 पण म्हणतात, इवन 2-2 हजार पण म्हणतात चांगल्या चांगल्या दुकानात. सेम डबे असतात ते, पण ऑनलाईन घेतलेलं तुम्हाला जास्त अफोर्डेबल होईल. मी लिंक देईल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही घेऊ शकता.
हे माहिती आहे, आपल्या घरी आधी पण होतं, ताईसाठी आणलेलं, मेडिसिन्स वगैरे ठेवायला.
हे ताईसाठी आणलं होतं. ताई जेव्हा प्रेग्नंट राहिली होती ना तेव्हा सर्व औषधं बिवषधं ठेवायला सर्व हे घेतलं होतं. आणि ह्याचं 4चं पण सेक्शन मिळतं, ते 850ला काहीतरी मिळतं.
हे बघा, 6 5 4 2 3.
हे बघा 6चं, 5चं, 4चं, 3चं, 2चं, 1चं, पण हे 500, 600, 700, 800, 900 असं. तर हे जास्त अफोर्डेबल आहेत मोठंवालं.
हां,
एकदम छान. आता या कोथिंबीर झाली ना साफ करून की ह्याच्यात ठेवा.
नाही नाही,
नाही.
कोथिंबीर आहे ना त्याच्यात.
आमच्याकडं फ्रीज आहे ठेवायला.
सुकेल ती.
सुकेल ती बोलते.
आणि एकात बटाटे बटाटे ठेवा, एकात कांदे ठेवा.
हा.
नाही, एका तुषा एका दिया.
अरे
खाली बटाटे ठेवले तर काय हरकत नाही.
नामीने ठेवले या दिले एवढ्या घेतलं मी.
जाऊ दे, मला नको.
हे काय कांदे बटाटेसाठी आहे. बघा इकडे हळदी कुंकूचा आज समारंभ आहे, सर्वांनी या आणि हळदी कुंकू एक एक डब्बा घेऊन जावा घरी तो.
आय.
आणि आम्ही काजू वाटप झालेले आहे. हो, डब्बे घेऊन जा हळदी कुंकूचे, एक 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 काढून घेऊन जावा. एक हे तुम्हाला घ्या. इथे बघा आमच्या 10 थाल्या व्हेज आहेत, व्हेज 10 थाली आहे. तर मी पूर्ण हे रेडी करून ठेवतो इकडे, भरून फ्रीजमध्ये ठेवतो म्हणजे व्यवस्थित राहील. बाकी जेवणाची तयारी बघा कशी चालू आहे.